नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो आहोत नेवासा तालुका येथील चांदा गावात शेतकरी मित्र प्रशांत चांदेकर यांच्या कांदा शेतीमध्ये. कांदा हे आपल्या. नमस्कार,
नमस्कार,
आपलं नाव सांगा.
मी प्रशांत भाऊ चांदेकर, राहणार चांदा, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर.
किती वर्षापासून करता तुम्ही?
शेती बघितली तर तसं वडिलोपार्जित शेती आहे. खूप वर्षापासून आम्ही ती शेती करतो आणि म्हणजे खरं तर आत्ता जास्त एक सात आठ वर्षापासून आम्ही शेतीमध्ये जास्त इन्व्हॉल्व झालेलो आहे आणि चांगल्या पद्धतीने शेती करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
तर आता आपण कांदा लागवड ही किती क्षेत्रात केलेली आहे?
सध्या कांदा लागवड ही आम्ही चार एकरामध्ये केली होती. त्याच्यामध्ये तीन एकरामध्ये आम्ही गावरान पद्धतीचा कांदा लावला आणि पहिला एक रांगडा पद्धतीचा आम्ही कांदा लावला. आमचे मित्र प्रदीप भाऊ रासकर ते त्या
नमस्कार.
नमस्कार.
कांद्याचं सगळं नियोजन बघतात. ते वाटेकरी म्हणून दोन तीन वर्षापासून आम्ही त्यांच्यासोबत काम करत आहोत. अशा पद्धतीने आमची शेती चालू आहे. आता जवळपास आमचा तीन एकर कांदा हा काढणीसाठी तयार आहे.
लागवड कशा प्रकारे केलेली आहे?
आता ही लागवड
तर ते सांगतील ही लागवड त्यांनी कशा पद्धतीने केली.
चालेल.
आपण सुरुवातीला सगळ्या जमिनीमध्ये तीन एकरामध्ये नांगरट केली गावरानच्या.
बर
नांगरट केल्याच्यानंतर आपण रोटर मारला तीन एकराला.
बर
रोटर मारल्यानंतर आपण प्रत्येक पाऊण एकरमध्ये बेड आहे आणि दोन एकरमध्ये आपलं सरी पद्धत आहे.
बर
दोन फूट काढलेली आहे त्यावेळेस.
हं.
दोन फुटीमध्ये आपण एकरी चार गोण्या त्याला सुपर फॉस्फेट टाकलेलं आहे.
बर
सुपर फॉस्फेट टाकून आपण ती लागवड त्यावेळेस तीन एकर केलेली आहे.
बर
जे रोप आहे कांद्याचं बी घेऊन आम्ही रुची आणि घरगुती एक पंचगंगा सीडचं बी घेतलं आणि त्याचं पहिल्यांदा आम्ही ते रोप टाकलं आणि नंतर मग ते रोप ज्यावेळेस लागवडीला आलं त्यावेळेस मग आपण घरच्या घरीच ती लागवड केलेली आहे.
हं. बर हो बर. लागवड व्हरायटी कोणत्या पद्धतीचा कांदा आहे?
आता याच्यामध्ये साधारणतः एक एकर आपला रुची गोल्ड आहे, तीस गुंठे प्रशांत आहे आणि एक एकरमध्ये पंचगंगा रॉयल पिंक अशा पद्धतीचे तीन व्हरायटीचे आपल्याकडे नमुने आहेत.
बर हो. पण रोप तयार केले का कसं?
हे आपण रोप आहे ना पंचगंगाचं बी सेटचंच घेतलं होतं आणि प्रशांतचं बी सेटचंच घेतलं होतं आणि रुची गोल्डचं बी आपण सेटचंच घेतलं होतं.
हो.
आणि त्यावेळेस आपण कांदा लागवडीच्या अगोदर दोन महिने ते जमिनीमध्ये टाकलं होतं. त्याच्यानंतर आपण दोन महिने त्याची लागवड केलेली.
कांदा या पिकासाठी आपण पाण्याचे व्यवस्थापन कसे केले?
कांदा व्यवस्थापनासाठी आपल्याकडे बोर आहे.
हो.
तो बोर चांगलं पाणी असल्यामुळे आमची जवळपास सगळं शेती त्याच्यावरच, म्हणजे पिकाचं नियोजन त्याच बोरवर असतं. आणि ज्यावेळेस मग इथून एक दीड हजार फुटावर कॅनॉल आहे, जो उजवा मुळाचा कालवा आहे, तो इथून दीड हजार फुटावरून गेल्यामुळं आम्ही ते पण पाणी शेतीला उचलतो आणि पाण्याचं नियोजन करतो.
हो. हं. साधारण पाणी किती दिवसाला द्यावं लागतं?
आता ह्या जमिनीला सुरुवातीला जर कांदे लावले तर आंबवण्याच्या नंतर इथं कमीत कमी दहा दिवसाला ते अकरा दिवसाला पाणी द्यावं लागतं. नंतर नंतर जसं उन्हाचं स्टेप वाढतं तसं तसं याला पाच ते सहा दिवसाला पाणी द्यावं लागतं.
याला खताचा वगैरे कशा पद्धतीने वापर करता?
खतं आपण तसं पाहिलं तर सुरुवातीला लागवडीच्या वेळेस सुपर फॉस्फेट एकरी चार वापरल्या होत्या.
हो.
नंतर जो आपण आंबवण्याला डोस घेतलेला आहे आता त्याच्यामध्ये आपण दहा सव्वीस बी घेतलेलं आहे. परत त्याच्यामध्ये बाकीचं बेन्सल्प असेल, फर्टीज असेल, कॉम्प्लेक्सच्या बॅग असतील आणि आणखीन सिलिकॉन अशा पद्धतीचा आपण याला डोस केलेला आहे.
हं.
पहिला कसं आहे ती याला डी पी वापरलेला आहे. त्याला तिकडं दुसरा डोस आपण दहा सव्वीस आणि बारा बत्तीस सोळा वापरलेला आहे.
हो.
आणि जो तिसरा डोस आहे इथं चोवीस चोवीस झिरो झिरो वापरलेला आहे.
हं.
आणि तिकडं आपण तिसरा डोस त्या कांद्याला काही केलेला नाही, डोस केलेले आहेत आपण.
बरं. त्याच्याकडे मजुराची कमतरता आहे, पाण्याची थोडीशी कमतरता आहे, त्यांनी कांद्याचं नियोजन कशा पद्धतीने केलं पाहिजे एकंदरीत?
आता ज्याच्याकडं मजुराची कमतरता, पाण्याची कमतरता आहे. आता पाण्याची कमतरता म्हटलं म्हणजे त्याने तो कांदा ठिबकवरती केला पाहिजे.
हो.
आणि दुसरी गोष्ट मजुराची कमतरता म्हटलं तर मग त्याने पन्नास टक्के इन्व्हेस्टमेंट तरी घरच्या घरी केलं पाहिजे. मजुराच्या भरोश्यावर बसला तर मग ती शेतीमध्ये टोटल तणनाशक दुसऱ्या खुरपणीला ते राहणारच आणि ते कांदे काढण्याच्या वेळेस आपल्याला त्या गवताचा त्याचा प्रॉब्लेम येऊ शकतो.
साधारण कांदा हे हा कांदा निघण्यासाठी अजून किती दिवस लागतील?
आता हा जो प्लॉट आहे याला अजून किमान एक चार ते पाच दिवस वेळ आहे. चार पाच दिवसाच्या नंतर हा कांदा काढण्यास काही हरकत नाही.
कांदा साठवण्यासाठी तुम्ही काय नियोजन केलेलं आहे?
कांदा साठवण्यासाठी आम्ही नियोजन असं केलेलं आहे, आमच्याकडे एक साठ फुटाचा भुसरा आहे. भुसरा आहे म्हणजे ते काय सेड नाही, ते सपराचं भुसरा आहे आमच्याकडे.
बर.
त्याच्यामध्ये आम्ही दोन एकूण चार फुट आणि एकूण चार फुट असे दोन पेजच्या दोन चाळी आहेत आमच्याकडे.
बर.
आम्ही त्यामध्ये तो कांदा साठवणूक करतो. आणि ते म्हणजे सपराचं भुसरा म्हणजे कसं असतं, सेड वगैरे मध्ये म्हटलं तर हिट तयार होती, त्याच्यामध्ये प्रॉब्लेम येतो कांद्याला पुढे चालून ते दोन महिने जास्त टिकायचे, ते दोन महिने अगोदरच खराब होतात. त्याच्यामुळे ते सापराचं जे भुसार आहे ते कांद्यासाठी साठवणुकीसाठी एकदम योग्य आहे.
खराब होतात. हो. चांगल्या प्रकारे समजलं जातं. कांदा पिकाबद्दल काय सांगाल? एकंदरीत कांदा पिकाच्याबद्दल कांदा केला पाहिजे किंवा नाही, काय भाव असताना कांदा परवडतो?
आता तसं जर पाहिलं तर कांदा पिकवायलाच दोन वर्षापासून क्विंटलला खर्च माझ्या मते साडेसहाशे ते सातशे रुपये क्विंटलप्रमाणे उपटूस्तवर कांद्याला खर्च येतो.
हो.
तिथून पुढचा जो खर्च आहे भुसाऱ्यापर्यंत जाऊस तर तो अलग असतो.
हो.
त्याच्यामुळे हा कांदा जे आहे ना, तर माझ्या मते आठशे रुपये क्विंटलप्रमाणे भुसाऱ्यापर्यंत जातो. हा कांद्याला किंमत किंमत काढल्या काढल्या जर कांद्याला जर तेराशे चौदाशे रुपये जर बाजार असेल तर शेतकऱ्याला दोन पैसे मिळू शकतात याच्यातून.
जातो. हो. हो
नाहीतर तो आठशे नऊशे रुपयांनी जर गेला तर शेतकऱ्याला याच्यात खर्च सुद्धा निघायला मुश्किल असतो.
कमीत कमी अठराशे ते दोन हजार रुपये क्विंटल मागं शेतकऱ्याला जर भाव भेटला तर कांदा हे पीक नक्कीच परवडणार आहे.
हो.
पण त्याच्या आत जर कांदा जर आला तर शेतकऱ्यांना त्याचा नक्कीच तोटा पण होऊ शकतो.
हो. हो.
त्याच्यामुळे जर मोठाले जे शेतकरी आहेत त्यांनी त्याचं व्यवस्थापन योग्य रीतीने करावं.
हो. हो.
म्हणजे तुम्ही जसं बोलले की भुसारं किंवा मोठाले जे शेड आहेत त्या पद्धतीने त्याचं स्टोरेज आपण कशा प्रकारे करणार.
हो. हो हो. हं, हं.
स्टोरेज जर जास्त प्रमाणात जर राहिलं, म्हणजे कांदा जर जास्त टिकला तर त्याला नक्कीच भाव भेटू शकतो.
हो. हं.
पण जर तुमच्याकडे साठवण्यासाठी जर पर्याय नाही आणि जर भाव आठशे नऊशे रुपये जर असेल तर शेतकरी हा मला नाही वाटत नक्की तो तोट्यातच राहील असं मला वाटतं.
एकंदरीत कांदा पिकामध्ये योग्य भाव जर मिळाला तर कांदा हे पीक कमी दिवसाचं असून ते शेतकऱ्यांना परवडतं.
नक्कीच परवडेल.
हो.
सांगाल आपल्या शेतकरी बांधवांसाठी एकंदरीत काय सांगाल कांदा पिकाबद्दल?
कांद्याचं ज्यावेळेस शेतकऱ्यांनी लागवड करायची ना, शेतकरी मित्रांना एकच विनंती राहील की त्यांनी चांगलं वावर तयार करणं, पहिल्यांदा जी मशागत आहे जमिनीची ती चांगली प्रॉपर झाली पाहिजे. त्याच्यानंतर जे सीड आपण जे विकत घेतो किंवा घरगुती तयार करतो ते चांगल्या प्रतीचं आहे की नाही आहे ते एकदा तपासून घेतलं पाहिजे. जर तुम्ही दुकानदारांकडून घेत असला तर फसवेगिरी पण होऊ शकते. अशा बऱ्याच कंपन्या आहेत, तर ब्रँडेड कंपनीचं जे सीड आहे ते घेतलं पाहिजे, जेणेकरून जे रोप उगवल ते रोप जास्त प्रमाणात त्याची लागवड झाली पाहिजे. नाहीतर दोन एकराचं क्षेत्र आपण टाकलं बी आणि एक एकराची जर लागवड होती, त्यामुळं सीडची चांगल्या पद्धतीने तयारी केली पाहिजे. नंतरचा जो लागवडीनंतरचा जो त्याचा डोस आहे, मग तो डोस शेतीमध्ये विवि विविध पद्धतीने आता हे वातावरण तयार होतं, मग त्याला जी करायची आहे ती फवारी फवारणी ती टाईम टू टाईम झाली पाहिजे.
हो हो. हो. हं.
आणि जर त्याला सगळं व्यवस्थित पाण्याचं नियोजन असेल तर नक्कीच तो माल चांगला पोचतो. मग शेवटी आता जो याचा रेटचा जो भाग आहे तो शेतकऱ्यांच्या हातात नाही आहे.
विषय हो. हं.
त्याच्यामुळं फक्त माल जास्तीत जास्त काढणं हे शेतकऱ्यांच्या हातात आहे, त्या पद्धतीने त्यांनी नियोजन केलं पाहिजे.
हं. एकंदरीत हे आपले चांदा येथील शेतकरी, युवा शेतकरी प्रशांत भाऊ चांदेकर यांनी आमच्या चॅनलवर आलात, शेतकरी बांधवांना चांगल्या प्रकारे माहिती दिली, त्याबद्दल आमच्या चॅनलकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
उतरे सोडायला पाहिजे होतं.
त्याला स्पार्टन नाही नाही स्पार्टनची गरज, स्पार्टन हे नाही का, अरे एवढा देत होती सोडलं त्यावेळेस साईजच नव्हती त्याला.
पाणी पोचलाय मग.
मी म्हणलं आठ
अरे कोणता माल रोप राहिलो खालचा
चांगली असली
काय गॅरंटी राहते?
हे तिथं चालू आहे, त्याच्यामुळे नाराज पण नाही, ते सांगते का नाराज पण करायला महिना दिवस मोकळे झालं तुम्हाला.
उद्या परवा काढा.
काढून घे कांदे, काढून घे भाकरीला. जमीन गरम आहे, खालून बी दाबती दोन मीटर वरती. त्याला स्पार्टन मोनाडे सगळा करून तो एका बांधा नाही त्याला अर्धा बांधा.
उतरायचं काय सोडलंय नाही. पोसायचं काहीच नाही.
त्याला पाणी जरी दिलं तर काय अडचण नाही.
नाही नाही कांद्याला पाणी दिलं आणि त्याला जर.